स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. सामान्य माणसाचा हक्क आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो मनापासून स्वागत करतो सर्वांना. जय जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, नाशिकमध्ये इगतपुरी तालुक्यामध्ये मित्रांनो अशी एक घटना घडलेली आहे की तिथं मित्रांनो पोलिसावर जमावाने हल्ला चढवला मित्रांनो व त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे मित्रांनो, दोन अशा जमावून करून मित्रांनो. तर मित्रांनो, विषय असा होता की तिथे काही दिवसापूर्वी आपलं मुलाचा मृतदेह आढळून आला होता मित्रांनो त्या एरियामध्ये व पोलिसांचा तपास केला तर पोलिसांचं असं म्हणणं होतं की मुलाने आत्महत्या केलेली व गावकऱ्यांचं असं आरोप होता की मुलाचे खून झालेला आहे व पोलिसांनी त्याचा वेगळाच त्याचा हे निकाल लावला मित्रांनो व त्यांनी आत्महत्येचा दाखवलं मित्रांनो व त्याचा खून झालेला असं गावकऱ्यांचं व नातेवाईकांचं म्हणणं होतं मित्रांनो. तर मित्रांनो, दोन अशी पोलिसांनी अशीच कारवाई नाही केली मित्रांनो व पोलीस तिथे चौकशी गेल्यास दोन जमावाकडून पोलिसांवर मारहाण झाली मित्रांनो. त्यांचे कपडे फाटूस्तवर त्यांना मारहाण करण्यात आली. त्याच्यामध्ये भरपूर असे त्यांना मार वगैरे लागलेला आहे. तर पोलिसांचं असं म्हणणं आहे का तिथं खून वगैरे काही झाला नव्हता व त्या मुलाने आत्महत्या केली होती व मुलाच्या घरच्याचं असं सांगणं आहे की आमच्या मुलाचा घातपात झालेला आहे व त्याला जीवे मारण्यात आलेलं आहे. तर तपासानंतर पोलिसांनी वेगळाच त्यांना निकाल लावला व गावकऱ्यांचं वेगळंच बोलणं असल्यामुळं तो सर्व राडा झाला मित्रांनो. व तिथले पोलीस आयुक्तांनी असं मुलाखतीत सांगितलं का असा कोणता प्रकार वगैरे घडला नाही आहे. फुटे मतलब व्हायरल व्हिडिओमध्ये असं समोर येतं आहे का पोलिसांना बेदम असं मारहाण झालेली मित्रांनो. तिथे भरपूर असे त्यांची त्यांना मारलं व त्यांचे कपडे देखील मित्रांनो फाडून टाकले आलेले. तर मित्रांनो, भरपूर असं काय आपल्या त्यांची चूक असू शकते मित्रांनो, पोलिसांची देखील. आता एवढं गावकरी बोलतात की त्याचा खून झालेला आहे व पोलीस बोलतात का त्याने आत्महत्या केलेली. तर याच्यामुळं का गावकऱ्यांना जास्त माहीत असेल मित्रांनो तिथलं, कारण की त्याला आढळून त्या परिस्थितीमध्ये आला असेल तेव्हा गावकरी बोलतात ना याचा घातपात झालेला आहे, पोलीस बोलतात की आत्महत्या झाली. या कारणावरून पोलिसांना खूप असं मारण्यात आलेलं आहे. दोन पोलिसांना आपलं इन्व्हेस्टिगेशन करायला गेले असता त्यांना खूप धुतलं मित्रांनो तिथे. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या जमावांचं बरोबर असेल, गावकऱ्यांचं म्हणणं बरोबर असेल व नातेवाईकांचं, नक्की मित्रांनो कमेंटमध्ये कळवा. व व्हिडिओ मी इथेच संपवतो. आपण भेटू पुढच्या एक नवीन टॉपिकवर. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र.